तारीख 12 फेब्रुवारी 2022, IPLचं मेगा ऑक्शन. भारताचा एक मोठा प्लेअर या ऑक्शनमध्ये उतरला होता. त्याची बेस प्राइस होती 2 कोटी रुपये. हा प्लेअर IPLचा लेजंड, 4 IPL trophy जिंकलेल्या, IPLमध्ये त्याच्या नावाची दहशत होती. त्यामुळं ऑक्शनमध्ये त्याला टीममध्ये घेण्यासाठी चढावड होईल किंवा मग ज्या टीमनं त्याला रिलीज केलं तेच पुन्हा टीममध्ये घेतील अशी चर्चा होती. पण ऑक्शनमध्ये भलतंच घडलं. हा प्लेअर ऑक्शनमध्ये अनसोल्ड गेला. कुणीच बोली लावली नाही, अगदी त्याच्या जुन्या टीमनं सुद्धा. कट टू 31 ऑक्टोबर 2024. 2025च्या IPL mega ऑक्शनसाठी प्रत्येक टीमनं रिटेन केलेल्या प्लेयर्सची लिस्ट जाहीर केली. रिटेन केलेल्या प्लेयर्समध्ये एका 43 वर्षांच्या प्लेयरचं नाव होतं. त्यानं भारतासाठी 350 इंटरनॅशनल मॅचेस खेळल्या होत्या. पण एका नियमाचा वापर करून त्याच्या टीमनं त्याला अनकॅप्ड प्लेअर म्हणून रिटेन केलं. त्याची किंमत होती 4 कोटी रुपये. 2022मध्ये 2 कोटींच्या बेस प्राइसवर अनसोल्ड गेलेल्या प्लेअरचं नाव सुरेश रैना आणि 2024मध्ये अनकॅप्ड म्हणून रिटेन झालेल्या 43 वर्षांच्या प्लेअरचं नाव महेंद्रसिंग धोनी. या दोघांची टीम एकच, चेन्नई सुपर किंग्स. पण दोघांना वागणूक मात्र वेगवेगळी मिळाली. यामुळे प्रश्न चर्चेत आला, CSKनं धोनीला गोंजारलं मग रैनाला का डावललं? नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. शुक्रवार 25 एप्रिल 2025, चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद. मॅच चेन्नईच्या होम ग्राउंडवर होती. CSKची पहिली बॅटिंग होती. CSK 154 रन्सवर ऑल आउट झाली. त्यापूर्वीची KKR विरुद्धची मॅच CSK 20 ओव्हरमध्ये फक्त 103 रन्सच करू शकली. दिल्ली विरुद्धची मॅच 184 रन्स चेस करताना CSK 20 ओव्हरमध्ये 158 रन्सच करू शकली. RCB विरुद्ध तर 197 रन्स चेस करताना CSK फक्त 146 रन्स करू शकली. या IPL मध्ये चेन्नईनं आतापर्यंत 9 मॅचेस खेळल्यात. त्यापैकी फक्त एका मॅचमध्ये टीम 180 पेक्षा जास्त रन्स करू शकली आहे. या मॅचमध्ये चेन्नईचा पराभवच झालाय. CSK सध्या पॉइंट्स टेबलमध्ये शेवटच्या नंबरवर आहे. चेन्नईच्या या सीझनमधल्या खराब परफॉर्मन्ससाठी टीमच्या बॅटर्सला, खास करून टॉप ऑर्डरला जबाबदार धरण्यात येत आहे. यामुळे सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली, चेन्नईचा तो प्लेअर असता तर परिस्थिती वेगळी असती, टॉप ऑर्डरनं खोऱ्यानं रन्स केले असते. तो प्लेअर अर्थातच सुरेश रैना. सुरेश रैनाला IPL मध्ये मिस्टर IPL म्हणून ओळखतात. चेन्नईच्या फॅन्ससाठी त्याची ओळख चिन्ना थाला म्हणजेच थालाचा डेप्युटी. CSK फॅन्ससाठी थाला म्हणजे कॅप्टन धोनी, या थालाचा चिन्ना थाला म्हणजेच vice captain Suresh Raina. Raina IPLचा OG batter. पहिल्या सीझन पासून ते रिटायर होईपर्यंत तो चेन्नईच्या बॅटिंग लाईनअपचा पिलर होता. CSKची बॅटिंग ही रैनाच्या आसपासच फिरायची. रैना तिसऱ्या किंवा चौथ्या नंबरवर बॅटिंगला यायचा. तो टीममध्ये असला म्हणजे रन्सची हमखास गॅरंटी असायची. सुरेश रैनानं IPL मध्ये CSK साठी 176 मॅचेसमध्ये 4687 रन्स केलेत. त्या दरम्यान त्याचा स्ट्राईक रेट 137 होता. रैनानं CSK साठी एक सेंचुरी आणि 33 हाफ सेंचुरीजही मारल्यात. रैना चेन्नईसाठी भरोशाचा बॅटर तर होताच, सोबतच तो एक क्लच प्लेअरही होता. त्याने CSKला एक हाती मॅच जिंकून देणाऱ्या अनेक इनिंग्स खेळल्या. रैना हाय प्रेशर सिच्युएशन्समध्ये रन्स करण्यासाठी ओळखला जायचा, स्पेशली प्ले ऑफच्या मॅचेसमध्ये.
2010च्या IPLची फायनल आठवा. या फायनलमध्ये रैनानं मुंबई विरुद्ध 35 बॉलमध्ये not out 57 runs केले. त्याच्या इनिंगमुळे चेन्नईला आपली पहिली IPL trophy जिंकता आली. 2014च्या IPLची सेकंड क्वालिफायर, त्या मॅचमध्ये 227 रन्स चेस करताना रैनानं फक्त 25 बॉलमध्ये 87 रन्स केले. रैना या मॅचमध्ये रनआउट झाला, नाहीतर चेन्नईने ही मॅच सुद्धा जिंकली असती. 2008 ते 2019 या दरम्यान रैनानं CSK साठी 10 IPL season खेळले. प्रत्येक सीझनमध्ये त्यानं 350 पेक्षा जास्त रन्स केले. यापैकी 3 सीझन्समध्ये त्यानं 500 पेक्षा जास्त रन्स मारलेत. यावरून आता हा प्रश्न उभा राहतो की एवढे भारी रेकॉर्ड्स असलेल्या रैनाला CSKनं अशा प्रकारे का डावललं? 2022च्या ऑक्शनमध्ये रैनावर बोली का लावली नाही? CSK साठी रैनाचा पहिला खराब सीझन गेला तो 2021 साली. रैनानं ऑगस्ट 2020 मध्ये इंटरनॅशनल क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली होती. तो त्या वर्षी IPLही खेळला नव्हता. एका सीझन नंतर 2021 मध्ये रैनाचा चेन्नईच्या टीममध्ये कमबॅक झाला. CSKनं त्या वर्षी IPL जिंकली, पण तो सीझन रैनासाठी फारसा खास राहिला नाही. रैना पहिल्यांदाच चेन्नईसाठी सीझनच्या सगळ्या मॅचेस खेळला नाही. तो 12 मॅचेसच्या 11 इनिंग्समध्ये फक्त 160 रन्स करू शकला. हा CSKच्या जर्सीतला रैनाचा आत्तापर्यंतचा सगळ्यात खराब परफॉर्मन्स. पण त्या IPL मध्ये चेन्नईसाठी फक्त रैनानंच खराब परफॉर्मन्स केला होता का? तर जर आपण 2021च्या IPL मधल्या MS धोनीच्या परफॉर्मन्सवर नजर टाकली तर धोनीनं 11 इनिंग्समध्ये फक्त 114 रन्स केले होते, फक्त 106च्या स्ट्राईक रेटनं. धोनीचं ॲव्हरेज फक्त 16चं होतं. धोनीचे आकडे रैनापेक्षाही खराब होते. पण 2022च्या ऑक्शनपूर्वी CSKनं धोनीला 12 कोटीला रिटर्न केलं आणि रैना मात्र ऑक्शनमध्ये अनसोल्ड गेला. यासाठी अनेक कारणं सांगितली जातात. यातलंच एक कारण सांगितलं जातं ते म्हणजे रैना आणि CSKच्या मॅनेजमेंटमधला वाद. रैना आणि CSKच्या मॅनेजमेंटमध्ये तणावाला सुरुवात झाली ती 2020च्या IPL मध्ये. रैना 2020ची IPL personal रिझन्समुळे खेळला नव्हता. तो IPL खेळण्यासाठी UAEला गेला होता, पण तिथून एकही मॅच न खेळता भारतात परत आला. त्याच्या जवळच्या व्यक्तीचा एका घटनेत मृत्यू झाला होता, ज्यामुळे तो टुर्नामेंट सोडून माघारी परतला. या मुद्द्यावरून रैनाचा CSKच्या मॅनेजमेंटशी वाद झाला होता असं बोललं जातं. CSKच्या मॅनेजमेंटला रैनाचा हा निर्णय आवडला नाही, ज्यावरून रैनाचे आणि चेन्नईच्या मॅनेजमेंटचे संबंध खराब झाले असं त्यावेळी काही मीडिया रिपोर्ट्समध्ये सांगण्यात आलं. त्यावेळी सोशल मीडियावरची एक पोस्ट सुद्धा व्हायरल झाली होती. त्यात आरोप करण्यात आला होता की CSKच्या मॅनेजमेंटनं यावर जर कोणी असं वागलं तर त्यानं त्याचा पगार विसरावा असं स्टेटमेंट केलं होतं. रैना किंवा CSKचं मॅनेजमेंट यावर कधीच अधिकृतपणे बोललं नाही, पण अनेक रिपोर्ट्सनुसार त्या सीझनपासूनच रैना आणि चेन्नईच्या मॅनेजमेंटमध्ये अंतर निर्माण होण्यास सुरुवात झाली होती. आता रैनासारखा एवढा आयकॉनिक प्लेअर ज्याने चेन्नईसाठी इतके वर्ष भारी परफॉर्मन्स केला, त्याच्यावर CSKच्या मॅनेजमेंटनं 2022च्या ऑक्शनमध्ये बोली का लावली नाही? तर यावर मॅनेजमेंटनं दिलेलं अधिकृत कारण म्हणजे रैनाचा फॉर्म आणि टीमचा बॅलन्स. CSKचे CEO Kasi Viswanathan यांच्या म्हणण्यानुसार त्यांना टीममध्ये युवा आणि अनुभवी प्लेयर्सचं मिश्रण हवं होतं आणि रैना या कॉम्बिनेशनमध्ये फिट बसत होता, त्यामुळं त्यांनी त्याच्यावर बोली लावली नाही.
मग इथं प्रश्न हा उभा राहतो की धोनी या कॉम्बिनेशनमध्ये कसा फिट बसला? CSKनं त्याला 2022 पाठोपाठ 2025च्या IPL मध्येही रिटेन केलं. धोनीचा गेल्या 2 IPL season मधला परफॉर्मन्स पाहिला तर तो बऱ्यापैकी साधारण आहे. धोनीनं 2023च्या IPL मध्ये 12 इनिंग्समध्ये फक्त 104 रन्स केले, तर 2024च्या IPL मध्ये तो 11 इनिंग्समध्ये 161 रन्स करू शकला. धोनीनं 2020च्या IPL पासून एकाही सीझनमध्ये 250 पेक्षा जास्त रन्स केलेले नाहीत. पण खराब फॉर्मचा क्रायटेरिया रैनाला लागला, धोनीला नाही. अर्थात धोनी मोठा प्लेअर आहे. त्याने चेन्नई सुपर किंग्स म्हणजे धोनीची टीम ही ब्रँड व्हॅल्यू उभी करणं जमवलंय. IPL मध्ये महत्वाचा असलेला बिझनेस आणण्यात, तो मोठा करण्यात धोनीचा रोल आणि त्याच्या खेळण्याचं महत्व कोणीच डावलू शकत नाही. त्यामुळं परफॉर्मन्स 19-20 असला तरी चालतंय. जोवर मार्केट आहे तोवर थाला आहे. परफॉर्मन्सच्या पुढं इकॉनॉमी जिंकते ती अशी. साहजिकच थाला खेळतोय आणि चिन्ना थाला कॉमेंट्री करतोय. पण एक मात्र आहे, रैनाला डावलल्याच्या कितीही चर्चा झाल्या तरी रैनानं कधीच धोनीवर टीका केली नाही. उलट आत्ताही चेन्नईच्या खराब परफॉर्मन्स बद्दल बोलताना त्यानं धोनीला डिफेंडच केलं. रैनाचा विषयच वेगळा होता असं म्हणतात ते उगीच नाही.